आणि हरी वडेराला म्हणाले, हरी तुला अगोदरच सांगितलं होतं ना आतमध्ये झोप म्हणून. म्हणला मामा तुम्हाला एक मला विचारायचं होतं, ती गुलाबी साडीची, पायामध्ये चाळ असणारी, हात लांब असणारी, केस गळ्यात मोकळे सोडलेली, दात मोठे असलेली ती बाई कोण होती? मामा म्हणाले, हरी अरे ती हाडळ होती. अरे हा देव जर तुमचा आहे ना, तसा भूता खेतांचा देव सुद्धा म्हणजे बाळूमामा आहे. म्हणून साठी त्या मामाची भक्ती करा, त्या मामाचा वेड जीवाला लावून घ्या. जगाचा मालक आदमापूरचा राजा ब्रह्मांड नायक माझा मामा तुम्हाला कशाचीच कमी पडून देणार नाही. फक्त वेड मामाच्या जीवाला लागलं पाहिजे बरं का. मामाना देवानारा वेड जीवाला किती लावलं यार, मामाना देवानार वेड जीवाला किती लावलं यार.
मामाने देवाने वेड जीवाला किती लावलं यार, मामाने देवाने वेड जीवाला किती लावलं यार.
आ सपनामध्ये तुमचं रूप मी देखील, तवापासून मी जायच भोकी.
तेव्हापासून मी जायच भोगीला, तेव्हापासून मी जायच भोगीला.
कुलदैवत मला गावलं यार, वेड जीवाला किती लावलं यार, मामाना देवानार वेड जीवाला किती लावलं यार.
वेड जीवाला किती लावलं यार, मामाने देवाने वेड जीवाला किती लावलं यार.
बघा तुम्ही म्हणाल महाराज तुम्ही कीर्तनामध्ये गीत कशी गाऊ शकता, पण माझ्या मामाला आवड आहे बरं का गीताची. आपली सांप्रदायिक कीर्तन एका बाजूला आणि मामाची कीर्तन एका बाजूला आहे. माझ्या मामांना आवडायचं काय धनगरी ओव्या, माझ्या मामाला आवडायचं काय सुंबरान, माझ्या मामाला आवडायचं काय गजीडोल. आज पहिला दिवस आहे बरं का, पण काही दिवसात इथं खूप माणसं, खूप भक्त तुम्हाला आलेले पाहायला मिळतील. पण ओवीमध्ये काय सांगतात, हा संसाराचा गाडा किती मला वडता वडना, हा संसाराचा गाडा किती मला वडता वडना, दोन पावला बाळू मामा तिथं मला जायचं कळना, दोन पावला मामा तिथं मला जायचं कळना.
दोन पावला बाळू मामा तिथं मला जायचं कळना. दोन पावला बाळू मामा तिथं मला जायचं कळना.
आहा, संसाराचा गाडा किती मला वडता वडना, संसाराचा गाडा किती मला वडता वडना. दोन पावला बाळू मामा तिथं मला जायचं कळना. दोन पावला बाळू मामा तिथं मला जायचं कळना.
दोन पावला बाळू मामा तिथं मला जायचं कळना. दोन पावला बाळू मामा तिथं मला जायचं कळना.
हा, महिला मंडळ मग यायचं ना, रोज यायचं. रोज मामा इथपर्यंत आहेत ना, रोज यायचं. आणि येताना मोकळ्या हाताने यायचं नाही बरं का. तुम्ही जर माहेरला चालला तर सासू काय म्हणते, अगं मोकळी जाऊ नको, दोन पदरात चपात्या तरी बांधून ने, दोन भाकरी तरी ने. माहेराहून सासरला चालला तर आई म्हणते मोकळी जाऊ नको, पदरामध्ये दोन भाकरी का होईना घेऊन जा. मामा हा तुमचा आई सुद्धा आणि बाप सुद्धा आहे, तुमचं माहेरच आहे. मग या माहेरला येताना कधी सुद्धा मोकळी यायचं नाही. आपला जो पदर आहे ना, येताना दोन भाकरी मामासाठी घेऊनच यायच्या. भाकरी बरोबर काहीतरी सुकी भाजी घेऊनच यायची, कारण माझ्या मामाला आवड भाजी भाकरीची आहे बरं का. आज मामाचे मेंढके दिवसभर बकरी राखतात, दिवसभर बकऱ्यांच्या मागे वनवन फिरतात. मग त्यांच्या पण पोटाची काळजी तुम्ही आम्ही केली पाहिजे का नाही? त्यांना सांभाळ तर मामाच्या मेंढी माऊलीचं रक्षण होणार आहे, बरोबर का? म्हणून साठी मामाच्या नैवेद्यासाठी, मामाच्या सेवेकऱ्यांसाठी, मेंढक्यांसाठी रोज येताना मोकळं येऊ नका. आपल्या पदरामध्ये चार का होईना, दोन का होईना भाकरी आणि भाजी घेऊन या. ही महिला मंडळ तुमच्यासाठी सेवा आहे बरं का. तरुण मुलांसाठी सुद्धा सेवा आहे. पंक्तीमध्ये वाढण्याचं सहकार्य करावं. महिलांसाठी अजून सेवा आहे, मामाच्या महाप्रसादाची भांडी घासायची सेवा आहे. मामाच्या दरबारात जशी सेवा कराल ना तसा पगार मामा तुम्हाला देणार. कधी ठेवलं नाही आणि कधी ठेवणार नाही कुणाच्या सेवेचा उधार. असा आहे माझ्या संत सद्गुरू बाळूमामांचा दरबार. तुम्ही जशी सेवा कराल तसा माझा मामा तुम्हाला पगार देऊन टाकणार. आपण आलतो कुठं म्हणा की कीर्तनात. हा, कुठं जरी गेलं तरी जाग्यावर यायचं. मामाला आवड कशाची होती? गजी ढोलाची होती, सुंबराणाची होती, धनगरी ओव्याची होती. आज तुम्ही आम्ही सुद्धा म्हणतो, पण आपल्या मनात फरक आहे. एकदा एका आजीला म्हणलं, आजी मला असं कळलं की तू लय भारी गाणी म्हणती ग, एखादी ओवी मला म्हणून दाव. म्हणली, हे बघ बुवा, मी काय असं तसं म्हणत नाही, बाहेर पण म्हणत नाही, पण अगं तू म्हणलाय म्हणून तुला म्हणून दावते, नाहीतर मी अशी तशी अजिबात म्हणत नाही. बरं म्हणलं, आजी दोन ओव्या दोन शब्द तरी मला बोलून दाखव, ऐकू दे तुझी ओवी कशी आहे. म्हातारीनं बोलायला सुरुवात केली.
लिंबाच्या ग झाडा खाली माझ्या भावाच्या दारूची गाडी, कोणे मेलेड केली चाडी, आली पोलिसाची गाडी. Y Y Y Y Y Y Y Y. ही पद्धत आहे का म्हणायची? हा, मी म्हणलेलं भारी वाटलं का आजीचं भारी वाटलं? बघा, विनोदाचा भाग सोडून द्या, पण माझ्या मामाला आवड कशाची होती ऐका. सुंबरान मांडले गा, सुंबरान मांडले,
सुंबरान मांडल ग, सुंबरान मांडल.
सुंबरान मांडले गा, सुंबरान मांडले.
आ सुंबरान मांडल ग, सुंबरान मांडल.
आ उभ्या राहिल्या जाग्याला, हो उभ्या राहिल्या जाग्याला,
उभ्या राहिल्या जाग्याला, उभ्या राहिल्या जाग्याला.
बाळू माझ्या मामाला, हो बाळू माझ्या मामाला,
बाळू माझ्या मामाला, बाळू माझ्या मामाला.
हाक मारी कोणाला, हो बाळू माझ्या मामाला.
आ हाक मारी कोणाला, हो बाळू माझ्या मामाला.
ए सुंबरान मांडल गा, सुंबरान मांडले,
मांडल ग, सुंबरान मांडल.
सुंबरान मांडल गा, सुंबरान मांडले.
सुंबरान मांडल ग, सुंबरान मांडल.
बघा, या मामाचं रूप कसं आहे, या मामाची मूर्ती कशी आहे, देवाचं रूप कसं आहे बघा. या मामाकडे जर पाहिलं ना.